पश्चिम उपनगरात राहणाऱ्या आणि प्रवासासाठी पश्चिम रेल्वेवर अवलंबून असलेल्या प्रवाशांना शनिवारी रात्री लवकरच कामावरून घराकडे परतावे लागणार आहे. माहीम आणि वांद्रे स्थानकादरम्यान पूल क्रमांक 20च्या शुक्रवार शनिवार पुनर्बांधणी आणि शनिवार रविवारी रात्रकालीन ब्लॉक घोषित करण्यात आला आहे. ब्लॉकमुळे शेवटच्या लोकलमधील वेळेत बदल करण्यात आल्यानं प्रवाशांना त्रास सहन करावा लागण्याची शक्यता आहे. आज शनिवारी अप आणि डाऊन धीम्या मार्गावर मध्यरात्री 9 आणि जलद मार्गांवर 7 तासांचा, तर शनिवार रविवारी मध्यरात्री धीम्या मार्गावर 9 आणि जलद मार्गावर 10 तासांचा ब्लॉक घेण्यात आला आहे. शनिवार दरम्यानच्या मध्यरात्री घेणाऱ्या ब्लॉकमुळे सुमारे 127 लोकल फेऱ्या पूर्णतः आणि 60 अंशतः रद्द करण्यात आल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. शनिवार रविवार दरम्यानच्या मध्यरात्री 150 लोकल फेऱ्या पूर्णतः आणि 90 अंशतः रद्द करण्यात आल्या आहेत. त्याचबरोबर 24 मेल एक्सप्रेसवर त्याचा परिणाम होणार असल्याचं देखील रेल्वे प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे. शनिवार 25 आणि रविवार 26 जानेवारीच्या मध्यरात्रीतील ब्लॉकमुळे होणारा परिणाम: मार्ग अपडाऊन धीमा आणि अपडाऊन जलद. वेळ परिणाम: शनिवारी रात्री 10:07 विरार चर्चगेट ही शेवटची जलद लोकल असणार आहे. शनिवारी रात्री ते रविवारी सकाळी विरार, नालासोपारा, वसई रोड, भाईंदर आणि बोरिवली येथून धावणाऱ्या धीम्या आणि जलद दोन्ही गाड्या अंधेरीपर्यंत धावतील. गोरेगाव आणि वांद्रे दरम्यान विशेष लोकल धावणार आहेत. 25-26 जानेवारी शेवटची लोकल रात्री 11:07 विरार चर्चगेट जलद, रात्री 10:22 बोरिवली चर्चगेट धीमी, रात्री 10:33 चर्चगेट बोरिवली जलद आणि रात्री 10:26 चर्चगेट भाईंदर धीमे. रद्द मेल एक्सप्रेस 25-26 जानेवारी गाडी क्रमांक 12267/8 मुंबई सेंट्रल हफा मुंबई सेंट्रल दुरांतो, गाडी क्रमांक 12227/8 मुंबई सेंट्रल इंदूर मुंबई सेंट्रल दुरांतो या गाड्यावर देखील याचा परिणाम झाला आहे. त्यामुळे प्रवाशांमध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालं आहे.